मित्रांनो, गुड मॉर्निंग, नमस्कार. सकाळची पहाटेची वेळ आहे आणि योगाला जायचा हा टायमिंग असल्यामुळं एकदम उत्साहात वातावरण असतं. आपण काल दिवसभर कितीही धावपळ केली, संध्याकाळी वेळेवर झोपलो किंवा उशिरा झोपलो, सकाळी मात्र 5 वाजता उठायचं म्हणजे उठायचं, 5:30 पर्यंत तयार व्हायचं आणि योगासाठी निघायचं. बघा, तुमचा जर आत्मविश्वास चांगला असेल, तुम्ही जर स्वतःला वेळ देणार असाल तर कितीही ताणतणाव असू द्या, कितीही शारीरिक मानसिक त्रास असू द्या, तुम्ही तुमच्या स्वतःसाठी सकाळचा 1 तास हा काढलाच पाहिजे. आणि तो जो वेळ आहे तो तुम्हाला कालचा जो काही ताण थकवा आहे तो घालवण्यासाठी तर आहेच, परंतु आजचा आणि पुढचं भविष्य हे जर तुम्हाला निरोगी, आनंददायी आणि भरभराटीचं घालवायचं असेल तर तुम्हाला एकदम वातावरण, मूड तुमचा मानसिक शारीरिक फ्रेश ठेवण्यासाठी स्वतःला वेळ द्यायला पाहिजे. आणि माझं नेहमी म्हणणं असतं, आता मी ज्यावेळेस योगा वर्गावर जाणार, आमच्या सगळ्या म्हणजे योग साधक जे आहेत, मग ते स्त्री असतील पुरुष असतील, एकदम आनंदी उत्साही असतात. आणि जरी समजा नसले तरी एक वॉर्मअप करून, आता थंडीचा काळ सुरू आहे आणि थंडीच्या काळामध्ये बाहेर छानपैकी थंडी असते, गुलाबी थंडी अंगाला झोंबते. आम्ही मात्र इतका घाम शरीराचा काढतो की थंडी असताना सुद्धा बदबदबद घाम आला पाहिजे. त्याचं कारण काय की बाहेरचं आणि आतलं हे दोन्ही टेम्परेचर वेगळं झालं तरच तुम्हाला आनंद वाटतो. आणि तो जो म्हणजे आनंद आहे, तुमच्या शरीराला जो काही घाम तुम्ही बाहेर टाकताय तो टॉक्झिन पूर्ण बाहेर काढला पाहिजे. म्हणून माझी या माध्यमातून विनंती आहे की तुम्ही स्वतःसाठी सकाळचा वेळ काढा. जरी सकाळी तुम्हाला तुमची धावपळ असेल, मुलांच्या शाळा, खास करून महिला भगिनींना फार त्याचा त्रास असतो, तुम्ही 5 वाजताचा संध्याकाळचा वेळ काढा. 5 असेल, 4 असेल, 6 असेल, तुमच्या सोयीनं. आपल्या सुप्रभात योगाच्या किंवा शिवाजी व्लॉग ह्या दोन्ही युट्यूब चॅनलवर आपला योगा ऑनलाईन असतो, लाईव्ह असतो, किंवा तुम्ही जुने व्हिडिओ सुद्धा पाहू शकता. प्रत्येक गोष्टीचं बारीक सारीक योगा प्रकाराचं साध्या शब्दामध्ये आणि खास करून साधी साधी आसनं आहेत. सुरुवातीला तुम्हाला लगेच एकदम पॉवर योगा करून क्रांती नाही करायची. तर तुम्हाला निरोगी राहण्यासाठी, तुमचं शरीर लवचिक बनवण्यासाठी, तुमचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी, तुम्हाला आनंदी राहण्यासाठी तुम्हाला या सगळ्या गोष्टी एकदम साध्या पद्धतीने करता आल्या पाहिजे. वयाची मर्यादा नाही, सगळ्यात महत्वाचं. तुमचं वय किती आहे माझ्यासाठी काहीच महत्वाचं नाही. आपली लहान मुलं असतील ते सुद्धा हे सगळं करू शकता. आज लहान मुलं योगामध्ये किती पुढे जात आहेत, त्यांचं शरीर तेवढं लवचिक असतं, समजू शकतो. तुमचं आमचं हे वयानुसार ताठर बनलेलं असतं, परंतु त्याला सुद्धा आपल्याला लवचिक करायचं. आणि सगळ्यात महत्वाचं, आपल्या जवळ कुठलाही आजार आपल्याला फिरकू द्यायचा नाही. दुर्दैवाने जर आला असेल तो सुद्धा घालवायचा, परंतु शक्यतो येऊ द्यायचा नाही. मग त्याला काय करावं लागेल? तुम्हाला स्वतःसाठी वेळ काढावाच लागेल. म्हणून माझी या व्हिडिओच्या माध्यमातून एवढीच विनंती, आत्मविश्वासाने स्वतःसाठी उठायला शिका, वेळ द्यायला शिका. सगळ्यात महत्वाचं, तुम्ही जर स्वतःला वेळ दिला, स्वतःची काळजी घेतली, आपोआप तुम्ही कुटुंबातल्या सदस्यांची सुद्धा काळजी घेऊ शकता. आणि समजा हाच व्हिडिओ तुम्ही तुमच्या जवळच्या मित्रांना, नातेवाईकांना, मित्रमैत्रिणींना जरी पाठवला, तुमच्यामुळं त्यांना सुद्धा चांगली सवय लागू शकते. म्हणून सुप्रभात योगा असेल किंवा शिवाजी ब्लॉग असेल, या युट्यूब चॅनलला हा व्हिडिओ किंवा इतर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहत चला. योगा लाईव्ह असल्यानंतर तुम्ही तो योगा जॉईन करा. आणि फक्त घरात असेल, टेरेसवर असेल, आवाज थोडा लहान ठेवा किंवा त्याला तुम्ही एअरपॉड लावा, म्हणजे मी बोललेला किंवा इतर कुणीही बोललेला आवाज इतरांना ऐकायला येऊ नये, सकाळच्या प्रहरी त्यांना त्रास होऊ नये. आणि सकाळची वेळ ही तुमची एकदम भारी जाईल. तुम्ही फक्त बघा, स्वतःपासून सुरुवात केल्याशिवाय तुम्हाला आनंदी वाटणारच नाही. कारण तुम्हाला ज्या वेळेस आनंद मिळेल त्यावेळेस तो आनंद दिवसभर तुम्ही स्वतःला तर त्याचा फायदा होईलच, दुसऱ्यांना सुद्धा द्याल. तुमचा चेहरा, तुमची एकदम बॉडी लँग्वेज, थोडी काही दिवस तुम्हाला छोटे मोठे त्रास जाणवेल. किती दिवस? 1, 2, 3, त्याच्या पुढे नाही. त्याच्या पुढे शरीरच तुम्ही जर आळस केला किंवा दांड्या मारल्या तर शरीरच म्हणेल तुम्हाला, आपोआप पायाचे स्नायू दुखायला लागतील, तुम्हाला चालण्याची त्या ठिकाणी आवड निर्माण होईल, तुम्हाला शरीर सांगेल. परंतु बांधवांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, कधीही तुम्ही कितीही श्रीमंत असू द्या, तुम्ही कितीही काहीही असू द्या, तुम्ही गरीब असो किंवा श्रीमंत, शरीराने तुमच्यासाठी जे काही दिलंय ना त्याला तुम्ही निरोगी ठेवलं पाहिजे. तुम्ही एका लाईन दोरीमध्ये तुमचं शरीर असलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं, तुमच्या समाधानातून तुमच्या कुटुंबाची चांगली प्रगती सुद्धा होते. खास करून ज्यांच्या पाठीमागे आयुष्यभर दवाखाने आहेत किंवा ज्यांना वेगळ्या वेगळ्या आजारांनी त्यांना माहिती आहे गोळ्या औषध आणि एकंदरीत त्रास, त्यांना विचारा आरोग्याचं महत्व काय असतं. बरेच जण असं म्हणतात, नाही नाही मला काहीच नाहीये, बघू ज्यावेळेस होईल त्यावेळेस. बघू म्हणलं की वेळ संपला. तसं करण्यापेक्षा तुम्हाला तुमच्यासाठी काहीतरी करायचंय. माझा एक मित्र आहे, नेहमी एकदम काम काम काम, पैसे पैसे पैसे. आम्ही दोघे एका तिसऱ्या मित्राकडे गेलो, सहज चर्चा करत होतो. तो सकाळी एकदा कामाला उभा राहिला की संध्याकाळपर्यंत त्याचं ते रुटीन सुरू असतं. जेमतेम त्याला आयुष्य जगण्यापुरतं तो दररोज कमवतो आणि सेटल आहे. परंतु दिवसभर काम करण्यामुळे त्याच्या गुडघेचा त्रास आहे, पाठीच्या मणक्याचा त्रास आहे, खांद्याचा त्रास आहे. आणि तो सांगत होता की असं असं होतंय. मग त्यांनी ओळख करून दिली, हे SantoshShinde योगा शिक्षक आहेत, चांगल्या पद्धतीने समजून सांगत असतात. तो ज्यावेळेस त्याच्या व्याधी सांगत होता त्यावेळेस जो माझा मित्र होता, ज्या सोबत मी त्याच्याकडे गेलो होतो, त्याला एकदम क्लिक झालं की त्याचा जो बॅक पेनचा त्रास आहे किंवा त्याच्या आईचा जो गुडघ्याचा त्रास आहे, ते फक्त औषध गोळ्याच करत राहत आहेत, त्यांना दुसरं काहीच माहित नाही, तरीही फरक पडत नाही. मी एक 2-3 आसनं सांगितले आणि त्याच्यानंतर एक 8 दिवस त्याच्या आईनं कंटिन्यू केलं, 60% त्रास कमी झाला. याचा अर्थ तो लगेच चमत्कार होणार नाही, तुम्हाला 2-4 महिने पूर्ण त्रास जाण्यासाठी आणि रुटीन ठेवण्यासाठी करावं लागेल. त्या मित्रानं स्वतःची काळजी घ्यायला सुरुवात केली आणि खरंच म्हणजे तो समाधानी आहे. आणि सगळ्यात महत्वाची त्याची आई, म्हणजे एका व्यक्तीला सांगितल्यामुळे घरातल्या 2-3 व्यक्ती जर स्वतःकडे, सगळे तुमच्याकडे, पण तुम्हाला त्रास आहे, चेहऱ्यावर नेहमी 12 वाजलेले असतात, काय करता त्याचं? म्हणून या सगळ्या व्याधीतून, छोटे मोठ्या कुरबुरीतून बाहेर पडायचं असेल, तुम्ही काहीही खा, माझं ओपन चॅलेंज आहे, तुम्ही व्हेज खा, नॉन व्हेज खा, तुमचा आहाराचा काही असू द्या, फक्त त्याला एक वेगळ्या पद्धतीची जोड दिली. आणि सगळ्यात महत्वाचं, तुम्ही तुमच्या शरीराला वेळ दिला, 1 तास सकाळी, ज्यांना सकाळी जमत नाही त्यांना संध्याकाळी, एवढं जरी केलं तरी खूप झालं. बघा चमत्कार घडेल. म्हणून जॉईन व्हा. आणि सकाळी आपला योगा बरोबर 5:45 वाजता लाईव्ह सुरू होतो आणि 7 वाजेपर्यंत संपून जातो. 5 ते 6 संध्याकाळी असतोच. कुठलाही जॉईन करा, परंतु जॉईन व्हा, निरोगी राहा, मस्त राहा. धन्यवाद.